श्री स्वामी समर्थ जी चांगली लोकं असतात त्यांचा मृत्यू लवकर का होतो मनुष्याचा जन्म होण्यापूर्वीच त्या कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या त्याच्या भाग्यात लिहिल्या जातात आणि नंतर ते भाग्य कोणीही बदलू शकत नाही स्वतः देवसुद्धा हे भाग्य बदलू शकत नाही पूर्वीची लोक त्यांचे पूर्ण आयुष्य म्हणजेच मानवाचा निर्धारित केलेलं के जितकं वय आहे ते वेळ पूर्ण जगायची म्हणजेच पूर्वी लोक शंभर वर्षे किंवा त्यापेक्षाही अधिक वर्षे जीवन जगायचे परंतु आता परिस्थिती बदललेली आहे आता लोक सत्तर ते ऐंशी किंवा त्यापेक्षाही कमी आयुष्य जगतात आणि हे सुद्धा आपण पाहिले असेल की जे लोक चांगले असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो मैत्रिणीनो तुम्ही इतर लोकांकडून किंवा तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसाकडून हे ऐकलं असेल की, मा की चांगल्या माणसांना देव त्यांच्याजवळ लवकर बोलावून घेतो परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की असं का घडत असतं शेवटी मागचं कारण काय आहे चांगली लोक वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य का जगतात तर मैत्रिणीनो आपण हा मुद्दा चांगल्या प्रकारे समजून घेऊया मैत्रिणीनो तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या तोंडूनही ऐकलं असेल की तो चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवाने त्याला लवकर बोलवले जर तो वाईट दुष्ट माणूस असता तर इतका लवकर मेला नसता अनेक ग्रंथामध्ये या विषयाचं वर्णन केलेलं आहे त्याच ग्रंथाच्या आधारे मी तुम्हाला माहिती देणार आहे की चांगल्या माणसाचा मृत्यू लवकर का होतो मैत्रिणीनू मध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्याचा जन्म झाला आहे त्याचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चितच आहे जो जन्म घेतो तो एके दिवशी नक्कीच मरतो हे कटुसत्य आहे आणि प्रत्येक मनुष्याच्या भाग्यामध्ये या पाच गोष्टी तू जन्माला याच्या अगोदरपासूनच निर्धारित केलेले असतात ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचे जन्म कधी किंवा आणि कोणाच्या घरी होणार मैत्रिणीनो हे आपल्या हातात नाही की आपण जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावे जर असं असतं तर प्रत्येकाने श्रीमंताच्या घरी जन्म घेतला असता ही तर भाग्येची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेले आहेत आणि त्याच्या कर्माच्या आधारे आपलं भाग्य बनत असतं दुसरी गोष्ट आहे विवाहाचा मनुष्याचा विवाह कधी कुठे आणि कोणासोबत होणार आहे मैत्रिणी कधी कधी तुम्ही हे पाहिले असेल की तुम्हाला विवाह कोणा दुसऱ्यासोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसोबतच होतो हे सर्व विधी लिखितच आहे तिसरी गोष्ट आहे मनुष्याकडे धनसंपत्ती रुपये पैसे किती असतील मेहनत तर सर्वजणच करतात श्रीमंत प्रत्येकालाच बनायचं असतं परंतु काही का लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळालं तर काही लोक उशिरा यशस्वी बनतात अशाच प्रकारे मेहनत करून काही लोक लवकरच श्रीमंत बनतात तर काही लोक तेवढीच मेहनत करून फक्त त्यांच्या रोजचा खर्च चालू शकेल एवढंच काम करून धन कमावू शकतात कधीकधी कोणाला आकस्मिक धनाचा प्राप्ती होते कोणाला त्यांचा वार वडिलांची संपत्ती मिळते मैत्रीण चौथी गोष्ट आहे मनुष्य किती बुद्धिमान किती विद्वान आणि किती ज्ञान असे एक गुरु त्याच्या सर्व शिष्यांना सारखीच विद्या प्रदान करत असतो परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो तो त्या विधीला लवकर ग्रहण करतो परंतु जो कमी बुद्धिमान असतो तो त्याच्या बुद्धीनुसार कमी शिक्षेला ग्रहण करतो देवाने सर्व मनुष्यांना एकसारखेच बनवले आहे सर्वांची शरीराची रचना एकसारखीच आहे एक डोकं दोन डोळे एक लाख दोन एक दोन विचार करण्यासाठी मेंदू यामध्ये बुद्धी दिली आहे या जगामध्ये कोणी जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी तर काही लोक मूर्खाच्या श्रेणीत येतात पाचवी गोष्ट आहे मनुष्याचा मृत्यू कधी केव्हा आणि कुठे होईल मनुष्याचा मृत्यू हा त्याच्या जन्म घेण्यापूर्वीच त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेला असतो तर या पाच गोष्टी मनुष्याने जन्म घेण्यापूर्वीच देवाने मनुष्यासाठी निर्धारित केलेल्या असतात आणि या गोष्टी अटल आहेत या गोष्टींना कोणीही बदलू शकत नाही मैत्रिणीनो भाग्य बनतो कर्मापासून त्यामुळे कर्मप्रदान आहे आणि मागील जन्माच्या आधारावरच आपलं भाग्य बनत असतं कर्म आणि भाग्य आपण पुढील उदाहरणामध्ये द्वारे समजून घेऊया एक विद्यार्थी परीक्षा देतो तो विद्यार्थी प्रश्नांची उत्तर ज्याप्रमाणे लिहितो त्याचप्रकारे शिक्षक त्याला गुण देत असतात तिथे परीक्षार्थी एक कर्मणी आहे जो त्याचं कर्म करत आहे आणि शिक्षक विधाता आहे जो त्या विद्यार्थ्याला त्याच्या कर्मानुसार गुण देत आहे अर्थातच त्याच्या कर्मानुसार त्याचं भाग्य लिहित आहे मैत्रिणीनो करते तुम्हाला या उदाहरणाद्वारे कर्म आणि भाग्यामधील फरक समजला असेल कर्मानेच भाग्याची उत्पत्ती होते अनेक ग्रंथामध्ये पुराणामध्ये याबद्दल वर्णन देण्यात आले आहे की मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात आपल्याला त्याचे फळ मिळत असतं काही कर्माची फळं इतिहास जन्मात इतिहासात जन्मात मिळतात परंतु ज्याप्रमाणे एखादं पात्र जर छोटे असेल आणि त्यामध्ये भरणारी वस्तू ही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरले जाते त्याचप्रमाणे मनुष्याचे जर आयुष्य कमी असेल आणि त्याचे पाप पुण्य जास्त असतील तर देवत्या पाप पुण्याचं फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो मैत्रिणी मनुष्य कर, कर्म कर्म करण्यासाठी फक्त स्वतंत्र आहे बाकी कर्माची फळं देव त्याला देत असतो चांगले कर्म चांगल्या भाग्याला बनवतात अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याचे निर्माण करतात आणि म्हणूनच मनुष्याने नेहमी चांगलं कर्म करत राहायला हवे जेणेकरून त्याचं भाग्य चांगले बनेल आणि त्याच्या जीवनात नेहमी सुख समाधान असेल कारण जर मनुष्याने वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्मामुळे त्याचं भाग्य हे वाईटच बनेल आणि दुर्भाग्यशाली मनुष्याचे जीवन हे नरकास मानत असतं अनेक कष्ट आणि त्रास सहन करत असतो ज्या प्रकारे तुम्ही बियाणे पेरल्या त्या प्रकारेच तुम्हाला फळे मिळणार आहे जर तुम्ही एखादी फुलझाड किंवा फळझाड लावलं असेल तर त्यापासून तुम्हाला फुले किंवा फळच मिळणार आहेत आणि जर तुम्ही एखाद्या काटेरी वृक्ष लावलं असेल तर त्यापासून तुम्हाला त्रास देणारी काटेरी वृक्ष मिळणार आहे त्या वृक्षापासून तुम्हाला सावळी सावली तर मिळेल परंतु शरीराला त्रास देणारी काटेसुद्धा त्या वृक्षापासून तुम्हाला मिळतील त्याचप्रमाणे वाईट कृत्य वाईट कर्म हे थोड्या वेळांसाठी सुख प्रदान करतात परंतु त्या वाईट कर्माचे फळ जे नंतर मिळत असतं ते फळ मनुष्याच्या अधोगतीचा मनुष्याच्या नाशाचे कारण बनतं ते फळ मनुष्याला त्या काठाप्रमाणे टोचत असतं आणि मनुष्याला ते अनेक पिढ्या देत असतात मैत्रिणीनो असे म्हणतात की देवाने ज्याला जितके जीवन दिले आहे तो तेवढेच आयुष्य जगतो जो जितक्या दिवसासाठी आला आहे तो या पृथ्वीवर तेवढ्या दिवसासाठीच राहतो कोणत्या गोष्टीचा अभिमान करायचा कोणत्या गोष्टीचा घमंड करायचा रुपया पैसा धनसंपत्ती आज आहे तर उद्या नाही राजापासून रंक बनवण्यात वेळ लागत नाही देवाची मर्जेशिवाय झाडाचं एक पानसुद्धा आलत नाही आणि म्हणूनच ही, ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की मनुष्य ही धरती सोडून कधी निघून जाईल कोणीही सांगू शकत नाही त्यामुळे मनुष्य जेव्हापर्यंत या पृथ्वीवर आहे त्याने देवाची भक्ती करत राहायला हवी चांगली कर्म करत राहायला पाहिजे परोपकार दानधर्म करत राहायला पाहिजे ज्यामुळे मनुष्याचं कल्याण होतो चला तर आता हे सुद्धा जाणून घेऊया की चांगल्या मृत मुर्त, लोकांचा मृत्यू लवकर का होतो मैत्रीण कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्या तरी चांगल्या हेतूने या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा देव त्याला पुन्हा त्याच्याजवळ बोलावून घेतो कारण तो व्यक्ती देवाच्या हृदयाच्या हृदयात देवाच्या जवळ असतो तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की तो व्यक्ती देवाचा प्रिय असतो देवालाही मुळीच वाटत नाही की त्याचा प्रिय व्यक्ती या मायानगरीत राहून एखादं पाप करावं ज्यामुळे त्या पापाची शिक्षा त्याला बघावी लागेल एकंदरीत म्हणायचं झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू त्याच्या चांगल्या कर्मामुळेच लवकर होत असतो मैत्रीनो तुम्ही कधीही ऐकायला असेल की एखादा असा व्यक्ती आहे ज्याला कधीच कुठलाही आजार नव्हता कुठलाही त्रास नव्हता तो त्याच्या आयुष्यात खूप सुखी होता त्यांनी रात्री आनंदाने भोजन केले होते आणि भोजन ग्रहण करून रात्री तो झोपला होता आणि सकाळी तो उठलाच नाही तो झोपूनच राहिला अर्थातच कुठल्याही आजाराशिवाय कुठल्याही त्रासाशिवाय त्याचा मृत्यू झाला मग अशा वेळी म्हणतात की किती पुण्यात्मा व्यक्ती होता ज्याला देवाने एवढे सुखद मृत्यू दिला एवढे सोपे मृत्यू दिला त्याला कोणताही आजार दिला नाही कोणताही त्रास किंवा कोणताही कष्ट दिलं नाही मैत्रिणी पुराणामध्ये असं सांगण्यात आलं आहे की मृत्यूच्या वेळी मनुष्याला जी पीडा होत असते ती एकदा शंभर विंचू चावल्याने जेवढी होत असते त्यापेक्षाही अधिक होते आणि इतका त्रास सहन करून मनुष्याचा मृत्यू होत असतो मैत्रिणीनं या कलियुगामध्ये सर्व काही विपरीतच होत आहे म्हणजे सर्व काही उलटच होत असतं दाता गरीब बसतो म्हणजे जो दानधर्म करणारा आहे तो गरीब असतो आणि जो लोभी आहे तो धनिक असतो जो पो पापी आहे तो दीर्घायुष्य असतो अर्थातच पापी व्यक्तीचं आयुष्य जास्त असेल आणि जे सत्पुरुष आहेत ते जे चांगले मनुष्य आहेत ते कमी आयुष्य जगतील मैत्रिणीनो कलियुगाचे हे सर्व लक्षण सांगण्यात आले आहे जे लोक असे म्हणतात की मनुष्य मेल्यानंतर रिकाम्या हाताने जातो तर हे सत्य नाही मनुष्य मेल्यानंतर त्याच्यासोबत या तीन गोष्टी घेऊन जातो पहिली गोष्ट आहे मनुष्याचे कर्म दुसरी आहे त्याची स्मृती आणि तिसरी आहे जागृती या तीन गोष्टी मनुष्य मेल्यानंतरसुद्धा त्याच्यासोबत घेऊन जातो एखादा चांगला मनुष्य मेल्यानंतर आपण असे नेहमी म्हणतो की हा तर खूप चांगला मनुष्य होता याने कधीच कोणाला त्रास दिला नाही कधीच कोणाला फसवलं नाही तरीसुद्धा देवाने त्या मनुष्याला लवकर बोलावून घेतले आहे परंतु मैत्रीणं तुम्ही कथामध्ये ऐकलं असेलच की जेव्हा ऋषीमुनी कुठल्या देवावर किंवा अप्सरावर क्रोधित व्हायचे तेव्हा त्यांना या पृथ्वीवर जन्म घेण्याचा श्राप द्यायचे आणि ज्याला कोणाला हा श्राप मिळायचा तो भीतीने थरारायचा तो जो कोणी असेल तो ऋषी मुनींची क्षमा मागायचा त्यांची विनंती करायचा की हे महात्मा मला इतका मोठा श्राप देऊ नका मला इतकं कठीण दंड देऊ नका मैत्रिणी हे मृत्यू लोक या पूर्ण ब्रह्मांडात सर्वात चांगली जागा नाही किंवा सर्वात वाईट ही जागा नाही हे मृत्यूला कशी भयानक जागा आहे जिथे दंड भोगण्यासाठी देवांना किंवा अप्सरांना पाठवले जाते होत जात होते या मृत्यू लोकात तसे प्राणी जन्म घेऊन त्यांच्या कर्माचे भाग भोगत असतात आणि पुढच्या जन्मासाठी पुन्हा नवीन कर्म करत असतात ज्यांचे फळ त्यांना यमलोकात आणि पुढच्या जन्मात मिळत असतात सर्व प्राण्यामध्ये मनुष्याच्या शरीराला श्रेष्ठ मानले गेले आहे कारण मनुष्याच्या शरीराला मोक्षाचे द्वार म्हटले गेले आहे पूर्ण सृष्टीमध्ये मनुष्याचं शरीर एक असा शरीर आहे ज्वाद्वा ज्याद्वारे मोक्षप्राप्ती केली जाऊ शकते आणि मैत्रीणं मोक्षाची प्राप्ती कशी होणार तर मोक्ष प्राप्त करण्यासाठी तुम्हाला या जगाचा पालन करता ज्याचा कधीच अंत नाही ज्यामध्ये हा पूर्ण ब्रह्मांड समावलेला आहे अशा श्रीहरिविष्णूची भक्ती करून आपण मोक्षप्राप्ती करू शकतो त्यांचं नामस्मरण करून भजन कीर्तन करून आपण मोक्षाची प्राप्ती करू शकतो भगवान विष्णू हे खूपच कृपाळू आहेत त्यांच्या शरीरात जो कोणीही जातो तो या जन्ममृत्यूच्या चक्रामधून मुक्त होतो आणि अशा मनुष्याला या पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही त्यामुळे जर मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर देवाची भक्ती करून दान धर्म करून पुण्य प्राप्त करून मोक्ष प्राप्त केलं जाऊ शकतं नाहीतर मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागेल चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून सारखा प्रवास करावा लागेल पुन्हा जन्म घ्यावा लागेल पुन्हा त्याचा मृत्यू होईल पुन्हा त्याला जन्म घ्यावा लागेल पुन्हा त्याचा मृत्यू होईल असं चक्र कायमस्वरूपी चालू राहणारा जन्माला आल्यावर त्याच्या कर्माची फळं त्याला भोगावी लागणारच आहेत अनेक राजा संकट त्याला सहन करावे लागणार आहेत मैत्रिणीनो ही पृथ्वी लोक कर्मभूमी आहे प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करायचा असतो मैत्रिणीनो आपण जेव्हा या पृथ्वी लोकावर जन्म घेतो तेव्हा या पृथ्वी लोकावरची माया आपल्याला तिच्याकडे आकर्षित करून घेते आणि आपण या जगावर येथील माणसावर प्रेम करू लागतो जेव्हा कधी आपला माणूस आपल्याला सोडून निघून जातो तेव्हा आपल्याला खूप दुःख होतो परंतु गरुड पुराणात वर्णन मिळतो की ज्याचा मृत्यू होतो त्याचा आत्मा अमृत शरीराला सोडून यम लोकात पोचतो त्यांच्यासाठी देवदूत येतात परंतु जर कोणी पापी मनुष्य असेल ज्याने पृथ्वीवर खूपच पाप केले आहेत त्याने अन्य लोकांना खूप सतावले आहे तर पुढच्या जन्मात त्याला जास्त आयुष्य दिले जाते कारण जेणेकरून तो त्याच्या पापाचे फळ त्याचं पूर्ण आयुष्यात बघू शकेल मैत्रिणीनो खूप सारी अशी लोकं असतात की त्यांच्या आयुष्यापेक्षाही जास्त आयुष्य जगतात त्यांचं शरीर पूर्ण सुकून जातो मध्ये फक्त हाडाचा सापळा दिसू लागतो घरातील माणसेसुद्धा त्यांची साथ नाही देत कोणी त्याला पाहण्यासाठी सुद्धा विचारत नाही अंतरुणात पडूनच मळमूत्राचा त्याग करत असतो उठता येत नाही शरीर काम करत नाही अस अवस्था अशी होते की लोक देवाला एकच प्रार्थना करत असतात की हे प्रभू आता जीवन आणखी जगता नाही आहेत आता हे दुःख सहन होत नाही आता आमच्यावर कृपा करा आम्हाला मृत्यू द्या परंतु मैत्रिणी त्या लोकांना तेव्हासुद्धा सहजासहजी मृत्यू मिळत नाही त्या व्यक्तीची सखी माणसंसुद्धा हेच विचार करत असतात की या व्यक्तीसाठी आता मृत्यूचं योग्य पर्याय घरा आहे घरातील लोक म्हणून लोकं म्हणू लागतात की माहिती नाही हा म्हात्या कधी मरणार आहे अशा प्रकारे इतके जास्त त्रास आयुष्यात त्यांना सहन करावे लागतात परंतु ते जे पुण्यवान असतात त्यांना कमी आयुष्य मिळतं जेणेकरून ते या पृथ्वी लोकावर जेव्हापर्यंत राहतील तेव्हापर्यंत सुखाने आणि त्यांचे जीवन व्यतीत करतील आणि देवाची भक्ती ते करत राहतील त्यांची पुण्यकर्म ती करत राहतील आणि त्यांच्या जन्माला येण्याचे उद्देश पूर्ण केल्यानंतर पुन्हा ते देवाजवळ परत जावेत आणि मित्रांनो आपण हेच विचार करत बसतो की चांगल्या व्यक्तीला देव जास्त आयुष्य का देत नाही मैत्रिणी देवाने केलेले सर्व काही उत्तम आहे मनुष्याचे या पृथ्वीवर जन्माला येऊन जास्त वेळ आयुष्य जगणंही उद्देश नाही तर त्याने जन्माला येऊन चांगले कर्म करावे पुण्यकर्म करावे दानधर्म करावे आणि देवाची भक्ती करून मोक्षाला प्राप्त करावे आपल्याला प्रत्येक वेळी मनुष्याचा जन्म यासाठी मिळतो की आपण स्वतःला ओळखावे आपण कोण आहोत आपण या जगामध्ये कशासाठी आलो आहोत हे ओळखून आपण चांगलं कर्म करू करावेत परंतु या मायानग सागरात मनुष्य डुबून जातो आणि वाईट कर्म करून तो हजारो लाखो वर्ष या चौऱ्याऐंशी योनी पार करत राहतो अनेक कष्ट दुःख सहन करतो तो इकडे तिकडे भटकत राहतो जर तुम्ही सुद्धा परमपिता परमेश्वर श्री विष्णू यांना मानत असाल त्यांची भक्ती करत असाल तर कृपया कमेंटमध्ये ओम नमो नारायणा टाईप करायला विसरू नका कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ